जंगलात अनेक प्राणी असतात, त्यातून सर्वात धोकादायक प्राणी म्हणजे साप, किंग cobra. याच्या विषाने माणसाचा मृत्यू सहज होऊ शकतो. तेव्हा आपल्याला अशा वेळी योग्य ती काळजी घेणे खूप महत्त्वाचं असतं. सध्या एका विषारी सापाचा म्हणजेच कोबराचा व्हिडिओ प्रचंड viral होत आहे, ज्याची बरीच चर्चा सोशल मीडियावरती होताना दिसते. या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय की एक महाकाय साप झाडाच्या सर्वात उंच फांदीवर चढताना दिसतोय. त्याने आपला फणा बाहेर काढलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्टपणे पाहायला मिळते की किंग cobra एका दाट हिरव्यागार जंगलात एका उंच झाडाच्या फांदीवर अतिशय शांतपणे धोकादायक स्थितीत बसलेला आहे. त्याची लांबी आणि त्याच्या टोपीचा आकार पाहून कोणीही घाबरेल. सहजासहजी साप हा जमिनीवर आढळतात, परंतु हा cobra चक्क झाडावर चढलेला आहे. हा व्हिडिओ पाहून इंटरनेटवरती प्रचंड धुमाकूळ घालतोय, ज्यामुळे नेटकऱ्यांच्या प्रतिक्रिया देखील येऊ लागलेल्या आहेत. एका युजर्सने म्हटलेलं आहे, झाडाच्या वर इतका मोठा साप कधी पाहिला नाही, भयानक आणि आश्चर्यकारक आहे. दुसऱ्याने टिप्पणी करताना म्हटलंय की हे दृश्य नॅशनल जिओग्राफिकमध्ये देखील क्वचितच पाहायला मिळतो. तज्ज्ञांच्या मते किंग cobra त्याच्या उंची आणि ताकदीसाठी ओळखला जातो. हा जगातील सर्वात लांब विषारी साप आहे, ज्याची लांबी 18 फुटापर्यंत जाऊ शकते. सहसा त्याला जमिनीवर राहायला आवडते, परंतु धोक्याच्या वेळी किंवा भक्ष्याच्या शोधात तो झाडावर देखील चढू शकतो. हा व्हिडिओ @MaheshSalve या युजरने इंस्टाग्रामवरती शेअर केलेला आहे. झाडावर उंच बसून त्याने आपला फणा पसरवला आहे. काही तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की जेव्हा साप सावध असतो किंवा त्याच्या प्रदेशाचे रक्षण करतो, तेव्हा हे वर्तन दिसून येतं. हा viral झालेला व्हिडिओ एक रोमांचक दृश्य नाही, तर जंगलाच्या जगात लपलेल्या रहस्यांची आणि धोक्याची झलक देखील पाहायला मिळते. जर तुम्हाला सापांच्या वर्तनात रस असेल तर हा व्हिडिओ नक्कीच पहा, परंतु कमकुवत हृदयाच्या लोकांनी हा व्हिडिओ पाहताना सावधगिरी बाळगणे गरजेचं आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगला चर्चेत आहे. या व्हिडिओवर नानाविध अशा कमेंट्स देखील व्यक्त केल्या जात आहेत. तुम्हाला हा थरकाप उडवणारा आणि एवढा मोठा कधी साप तुम्ही पाहिला असेल तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.